आपण त्या बैठकीला यावं असं मुख्यमंत्र्यांच्या वतीनं, सरकारच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो.
दोन शब्द.
अतिशय संवेदनशील विषय आहे आणि हा विषय सर्व समाजाचं समाधान, वेगवेगळे समाज जे आहेत त्या सगळ्यांचं समाधान करून निघाला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी एका बाजूशी चर्चा केली आहे, उपमुख्यमंत्री यांनी एका बाजूशी चर्चा केलेली आहे. त्या चर्चा होताना विरोधी पक्षनेते किंवा आम्हाला कुणाला त्यात सहभागी त्यावेळी करून घेण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे आम्हाला नक्की माहीत नाही की चर्चा काय झाली, तपशील काय झाला, सरकारने त्यांना आश्वासन काय दिलं, याची आमच्याकडे काही माहिती उपलब्ध नाही. आणि एकदा सर्वपक्षीय बैठक, सन्माननीय उपमुख्यमंत्री म्हणतात ते बरोबर आहे, सर्वपक्षीय बैठक झालेली आणि त्यात सर्वांनी मतं व्यक्त केलेली आहेत. त्यात आता वेगळं काही मतं व्यक्त करण्यासारखी काही आता नवी पार्श्वभूमी नाही आहे. तर सरकारने या बाबतीत काही ठराविक विरोधी पक्षनेते दोघा चौघांना विश्वासात घेऊन जर आम्हाला ब्रीफ केलं असतं की बाबा असं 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 करायचं ह्या गोष्टी, तर मग त्याला काहीतरी स्वरूप प्राप्त झालं असतं. आता विधानसभा चालू आहे आणि त्यामुळं अतिशय महत्त्वाचा सेन्सिटिव्ह विषय आहे, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, आम्हाला ती प्रायोरिटी आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण अध्यक्ष महोदय, आम्ही एकदा सर्वपक्षीय बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी आम्ही आमची मतं व्यक्त केलेली आहेत. आता राज्य सरकारने दोन्ही घटकांशी बोलणं केलेलं आहे, तर राज्य सरकारने त्यांना योग्य तो वाटतो तो शेवटी निर्णय तुम्हीच घेणार आहे, त्यामुळे तो निर्णय काय पद्धतीनं तुम्ही घेणार आहे या बाबतीत तुम्ही आम्हाला सांगितलेलं अवगत केलं तर जास्त बरं होईल असं मला वाटतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.